Recipe Show मध्ये आज आहे ना आपण एकदम झटपट कमी साहित्यात तरीही पोटभरणीची अशी उपवासाची एक रेसिपी करणार आहोत आणि ती म्हणजे उपवासाचं सँडविच. तर त्याच्यासाठी आहे ना इथं तुम्ही चटणी बघू शकता, अतिशय स्मूथ आणि टेस्टी अशी आपली चटणी तयार झालेली आहे आणि तशाच पद्धतीचं हे सँडविच सुद्धा कसं तयार करायचं, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपण घेतलेले आहेत 5 मध्यम आकाराचे बटाटे आणि हे बटाटे आपण वरणच स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे आणि आता हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसणीचा जे साईड मोठ्या बिळांचा आहे त्याच्यामधून आपल्याला याचा खीस पाडून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा आपला खीस तयार झालेला आहे. हा आपल्याला धुवायचा नाही आहे. यामध्येच आपण टाकत आहोत हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या हिशोबाने टाका आणि सोबतच थोडंसं ओबडधोबड अशा पद्धतीनं बारीक केलेलं भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आणि चवीनुसार मीठ. बस, फक्त आपल्याला एवढंच साहित्य पाहिजे. व्यवस्थित असं हे सगळं एकजीव करून घेऊयात आणि आता आपण डायरेक्टली याचं सँडविच करायला घेतोय. त्यासाठी काय केलेलं आहे, हे अशा पद्धतीचं सँडविच मेकर माझ्याकडे होतं ते मी वापरणार आहे. यामध्ये अगोदर आपण तेल लावून घेऊयात. नॉनस्टिक जरी असलं तरी सुरुवातीला आपल्याला तेल लावावं लागतं. यासाठी मी इथे डिझानोचं Extra virgin Olive oil वापरत आहे. ही रेसिपी जरी उपवास स्पेशल असली तरीही आज माझा उपवास नाही आहे, त्यामुळे मी हे तेल वापरते. उपवासा दिवशी तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. तेल लावल्यानंतर आता हे आपल्याला अशा पद्धतीनं मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. पसरवत असताना मात्र एक खात्री करायची की ते असं व्यवस्थित दाबून किंवा चोपून बसवायचं, म्हणजे हे मधनंच तुटत वगैरे नाही. अशा पद्धतीनं हे मी सगळं भरून घेतलेलं आहे. सँडविच मेकरची जी दुसरी साईड होती त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता आपण हे लॉक करून घेऊयात. गॅसच्या शेगडीवरचा जो थोडासा लहान आकाराचा बर्नर असेल त्याच्यावरती आपल्याला हे शेकून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे. लहान यासाठी कारण की आपल्याला हे आतमध्येपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, कारण की करताना आपण थोडंसं जाडसर अशा पद्धतीचं केलेलं आहे. तर पूर्णपणे भाजलेलं नाही आहे, पण तरीही तुम्हाला याची आतली साईड दाखवते. अशा पद्धतीनं हे हलकं फुलकं असं भाजलं गेलेलं आहे. साधारण एक 5 ते 6 मिनिट लागतात दोन्ही साईडनं व्यवस्थितपणे हे भाजण्यासाठी. मस्तच तुम्ही बघू शकता अप्रतिम असा याला रंग आलेला आहे आणि दिसतानाही खूपच सुंदर अशा पद्धतीचं दिसतंय. तर खाण्यासाठी सोयीस्कर जावं यासाठी हे मी मधनं कट करून घेत आहे अशा पद्धतीनं. तुम्ही उभा कट मारला तरीही चालेल. सँडविचसोबत खाण्यासाठी आपण एक झटपट चटणी तयार करतोय, तर त्यासाठी इथे मी अगारोचा हा पॅन घेतलेला आहे. अगारोची सगळीच भांडी खूप चांगल्या क्वालिटीची आणि स्टेनलेस स्टीलची असली तरीही आपला जो पदार्थ आहे तो करपत नाही. आता इथं शेंगदाणे तुम्ही बघू शकता छान मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर त्याच्यावरचं हे जे फोलपाट आहे ते काढून घेऊयात आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि इथं कोथिंबीर मी घालतीये, कारण की जसं मी मगाशी सांगितलं आज आपला उपवास नाही आहे, पण उपवासा दिवशी तुम्ही कोथिंबीर अर्थातच घालू नका. सोबतच 2 चमचे थोडंसं आंबटसर असं दही आणि आता हे आपण एकदम छान फाईन असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. पण अर्थातच माझ्याही लक्षात आहे यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, ते टाकून घेते, हलवून घेते. चला झटपट असा आपला हा उपवासाचा नाश्ता तयार झालेला आहे. तर मी पटकन ट्राय करते आणि अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा करा, कारण की खूप काही जास्त अट्टहास नाही आहे, खूप काही जास्त साहित्य लागत नाही आहे, घरगुती साहित्यात तयार होतं आहे.
मग वाट कशाची बघताय? अतिशय सोपी रेसिपी आहे ना. चला तर मग आत्ताच ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.